रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली ही मन तुम्ही ऐकलीच असे पण रखुमाई का रुसली आणि पंढरपुरामध्ये विठ्ठल रुक्मिणीची मंदिरं का वेगळी आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न तुम्ही कधी केलाय का चला जाणून घेऊया याचा रंजक इतिहास पंढरपूर हे महाराष्ट्राचं भूवैकुंठ इथे विठ्ठल आणि रुक्मिणी अर्थात रखुमाई यांचं दर्शन घेण्यासाठी लाखो भाविक येतात पण एक गमतीदार गोष्ट विठ्ठलाचं मंदिर एकीकडे आणि रखुमाईचं पण वेगळं का बर कृष्णावर रुसली आणि तप करण्यासाठी म्हणजेच आजच्या पंढरपुरात आली श्रीकृष्ण तिला शोधात इथे पोहोचले पण आधी भक्त पुंडलिकाच्या घरी गेले पुंडलिकाच्या भक्तीनं प्रभावित होऊन श्रीकृष्ण विटेवर उभे राहिले म्हणूनच त्यांना विठ्ठल म्हणतात आता रखुमाईला मात्र श्रीकृष्णाचं असं भक्तांच्या घरी थांबणं पसंत पडलं नाही आणि ती रुसून बाजूलाच राहिली म्हणूनच तिचं मंदिर विठ्ठलापासून वेगळं आहे असं मानलं जातं की रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली ही म्हण इथूनच आली पण रुसली तरी रखुमाई विठ्ठलाच्या डाव्या अंगी कायम विराजमान आहे आषाढी कार्तिकी वारीत वारकरी विठोबा रखुमाईचा जयघोष करतात ही भक्ती आणि प्रेमाची गाथा आहे पंढरपूरची तुम्हाला ही कथा माहिती होती का कमेंट मध्ये सांगा आणि जय हरी विठ्ठल लिहायला विसरू नका